हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. आज एक मी चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या चटणीने आपल्या स्किनला, त्याचबरोबर केसांना आणि हेल्थला तिन्ही गोष्टींना फायदा होणार आहे. आणि ही चटणी अगदी पौष्टिक अशी आहे, तर ती चटणीची रेसिपी देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी ना माझ्या मोगऱ्याला सध्या खूप सारी फुलं येत आहेत, जी मी देवालाही ठेवते, काही झाडाला देखील आहेत, ती दाखवते. आणि त्याचबरोबर सध्या मला एक नवीन गोष्ट करायची सुचली, ती कोणती हे देखील दाखवेल. पहिलं मी नवन्याला घेऊन येते. नवन्याला घेऊन मला तसंच एक थोडंसं पुढे काम आहे ते करायचं आहे, ते म्हणजे गॅसच्या कनेक्शनचं, तर तेही करायचं आहे. बघू, कारण मी एकदा गेली होती पण तेव्हा नेमकी ते बंद होतं, म्हणजे ते बोलले की मीटिंग चालू आहे. मी त्यांना तेव्हाही विचारलं की तुमची मीटिंग दिवसभर चालणार आहे का, तर त्यावर तो माणूस काहीच बोलला नाही. म्हटलं असू देत, पुन्हा जाऊया. तर आता मग आजही जायचं आहे. आज लवकर जायचं होतं, पण सगळं घर आवरून होईपर्यंत, देवपूजा होईपर्यंत बराचसा वेळ गेला आणि 10 वगैरे वाजले होते. त्याच्यानंतर मग मी नाश्ता वगैरे केला आणि बाकीचे छोटे मोठे कामं हे सगळं करेपर्यंत 11:30 वाजले. हे तरी मला सकाळी म्हटले होते की नवन्याला घेऊन नको जाऊ, तू एकटी जाऊन ये, पण नाही पॉसिबल झालं. आणि आज पाऊसही नाही आहे अजिबात, तर म्हटलं पहिलं जाऊन येते, नाहीतर परत उद्या पाऊस पडायला लागला तर मग पुन्हा राहून जाईल ते काम. तर ना मी तुम्हाला पहिली फुलं दाखवते की इतकी छान फुलं येतात. आणि संध्याकाळच्या वेळेस ती फुलं जेव्हा उमलतात ना तेव्हा रात्रीही आम्ही बऱ्याचशा वेळेस ही जी खिडकी ना ती उघडीच ठेवत असतो झोपायच्या वेळेस, तर पूर्ण वास बेडरूममध्ये येत असतो, खूप भारी वाटतं तेव्हा. बरीचशी फुलं आलेली होती, मी काही तोडून देवपूजेला घेतली. जेव्हा फुलं येतात तेव्हा इथलीच फुलं आम्ही देवपूजेला घेत असतो. तर काही फुलं राहिलीत, कारण म्हटलं सगळीच नको हे करायला, काही राहू देऊयात. कळ्या पण आहेत अजून बऱ्याचशा. तर काही इथे ना देवपूजेला वापरली आहेत ही फुलं, मस्त वास येतो याचा घरात पण. आणि असं नाही आहे की ती फुलं घरात आल्यावर वास नाही येत, तर घरातही वास येत राहतो. आपण जेव्हा हॉलमधून मी तिकडे जाते ना किचनमध्ये किंवा असं, आपण तिथून जेव्हा पास होतो ना तेव्हा मस्त असा वास येतो त्या फुलांचा. बाहेरही मी माझी जी नेमप्लेट आहे त्याला देखील ठेवले. 11:30 होऊन गेले. मला अजून एक गोष्ट करायची सध्या हे झालं, ते म्हणजे हे.
ही जी बॉटल होती तुम्ही पाहिली असेल, मी याच्यात ना मनी प्लांट ठेवला होता. तर मला ना खूप दिवसाचं ह्या बाटलीला कलर करायचं होतं, पण ते होतच नव्हतं. आणि नंतर अचानक एक दिवशी मला वाटतं मी यूट्यूबवर की कशावर तरी पाहिलं, तो जो मोल्डिड क्ले असतो ना त्याने ते छान बनवत होते. तर म्हटलं ठीक आहे, मी हे ट्राय करते. मला अगदी तसं परफेक्ट नाही जमणार, कारण मी हे पहिल्यांदाच करते आणि मी हे कुठे शिकलेली नाही आहे, त्याच्यामुळं मग ट्राय केलं तर पण छान दिसते, मस्त झाले. त्याला कलर करायचा, याला कलर करायचा राहिलं. आणि जो तो माझ्याकडे कंडेन्स मिल्कचा जो डब्बा होता, आपण चॉकलेट फजसाठी आणला होता, त्यालाही मी कलर केला आणि त्यालाही थोडीशी डिझाईन करायची. मी आणले होते कलर, तर माझ्याकडे पहिले होते ॲक्रेलिक कलर, पण ते कमी पडले म्हणून मी अजून आणले. आणि काय आणलं होतं मी अजून, हां ते मिरर आणले, ते देखील चिटकवायचे. तर हे पूर्ण झाल्यावर मी दाखवेलच. चला तर मी पहिल्या नवन्याला घेऊन येते आणि जर गॅसच्या कनेक्शनचं काम झालं तर बरं होईल, तेही करून येते. आणि तिकडून आल्यानंतर मग जी आपली चटणी बनवायची तर ती रेसिपी नक्की पहा. तर आम्ही ना स्कूलवरून आली मी तिला घेऊन, आणि माझं गॅसचं काम जे आहे ते आज पण नाही झालं, कारण तिथे लाईट बिलची झेरॉक्स हवी होती. हो ना. नवन्या स्कूलवरून आली आणि नुकतेच कपडे बदलून इथंच बसली आहे ना. तोंडात पाय धुतले का? तर म्हटलं की ठीक आहे. मग तिच्या पप्पा म्हटले होते की तुला पाठवतो त्याची झेरॉक्स काढून आण, पण म्हटलं कुठे शोधत बसू, जाऊ दे म्हटलं परत जाईल. हां, तर ते राहिलंय, बघू आता सोमवारी जाईल आणि करूनच घेईल. ती जी चटणी आहे ना ती कशी बनवायची, ती चटणी ती म्हणजे आपण जवसाची चटणी बनवणार आहोत आणि अगदी छान लागते खायला, तोंडी लावायला तर मस्त असते. ठीक आहे, चला आता आपण ती चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे ना आपल्याला जवसाची चटणी करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी जवस घेतलेले आहेत, याला अलसी देखील म्हणतात. त्याचबरोबर हे 1 ते 2 चमचा लाल तिखट घेतले. याच्याऐवजी तुम्ही अख्ख्या ज्या मिरच्या असतात ना लाल, त्या देखील वापरू शकता. त्यानंतर थोडंसं जिरं, लसूण आणि कढीपत्ता पण घेतला. हा कढीपत्ता थोडासा सुकलेला आहे, पण ठीक आहे, आपल्याला असंच हवा आहे कारण हा आपल्याला अगदी क्रिस्पी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 चमचा जी आपली डाळ असते, डाळ्या असतात चण्याच्या त्या, आणि थोडेसे शेंगदाणे. तवा तापल्यावर सगळ्यात आधी आपण याच्यात हे जे जवस आहे ना ते टाकून घेऊया. आणि हे छान असं खरपूस होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे.
ते गरम झालं ना असं तडतडायला लागेल. व्यवस्थित भाजून झाले. नंतर ना याच्यात आपण थोडंसं तेल टाकूयात. आणि आता आपले जे जिरे आहेत, कढीपत्ता, लसूण आणि शेंगदाणे ते आपण एकत्र याच्यात परतणार आहोत, पण स्टेप बाय स्टेप. तर तेल तापल्यावर आपण याच्यात सगळ्यात पहिले जिरं टाकून घेणार आहोत. ते एकदा छान असे हे झाले की त्यानंतर हा जो कढीपत्ता आहे तो टाकणार आहोत. आणि हे थोडंसं असं क्रिस्पी झालं ना छान, कढीपत्ता अगदी क्रिस्पी झाला पाहिजे, म्हणजे आपली चटणी जी आहे ती जास्त दिवस टिकेल. तर त्याच्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे तो म्हणजे लसूण. मी लसूण ना एकदम व्यवस्थित असा सोलून घेतला, त्याचे साल वगैरे ठेवलेले नाही. अगदी असा छान लसूण याच्यात परतून घेऊया. लसूण अगदी लाल नाही करायचं आहे, अगदी थोडासा परतवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचे आहेत हे शेंगदाणे. आणि हे सगळं छान असं आपण एकदम असं कुरकुरीत होईपर्यंत सगळं परतवून घेऊया. आणि हे जे गरम आहे ना ते थोडंसं गार होऊ देऊयात, म्हणजे आपलं जे आपण चटणी वाटणार आहे ना ती एकसारखी वाटल्या जाईल. तर हे गार झाल्यावर आपण हे मिक्सरमधून काढूयात. हे गार झालंय, ते आपण ना काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात. सांडली खाली बरीचशी. मीठ. अगदी छान अशी ही ना वाटून झाली.
ही चटणी येते आपली रेडी झाली. ही तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, म्हणजे चपाती भाजीसोबत तोंडी लावायला घेऊ शकता, वरण भातासोबत अतिशय छान लागते. तर आणि हे अगदी हेल्दी पण आहे, म्हणजे केसांसाठी, स्किनसाठी आणि त्याचबरोबर हेल्थसाठी देखील अगदी छान अशी आहे. तर तुम्ही देखील ट्राय करून पाहा तशी चटणी. <laughs> ये ते इथे ना आमची चालू आहे मस्ती. तर मी या साईडने जायचं आणि तिने त्या जिन्याने जायचं, अशी आमची मस्ती चालू आहे. आणि तिचे पप्पा म्हणजे तिच्या पप्पांना आणायला गेलो होतो आम्ही. तिचे पप्पा चाललेत लिफ्टने, तिचे पप्पा चाललेत लिफ्टने आणि आम्ही दोघी पायऱ्यांनी चाललो. हो, तर इथे मी दिली आहे चटणीला मस्त अशी मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी, कारण आम्ही जेवायला बनवलंय इडली आणि चटणी. बघ दिसली का? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
अगं आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओ सोबत.
आनंदी लाईट, आनंदी लाईट.
आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
Bye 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 bye.